कसला रस्सा झालाय हा, होय लईच लाल झालंय, एकदम झणझणीत आहे.
ते पण ताईनच केले.
होय वहिनींनी केलंय. हा हा मस्त आहे. मसाले भात आणि आमटी करायचे आणि आत्ता करणार आहे ते काय काय आता अर्चनाला सांगितलंय मी ते चिरायला.
हाय हॅलो नमस्कार, मी राजश्री आपणा सर्वांचं अगदी मनापासून स स्वागत करते नवीन एका व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर सकाळची लगबग चालू आहे आणि आज माझे भाऊ आणि वहिनी दोघंजण येणार आहेत, त्यामुळे स्वयंपाकाची काही म्हणजे गडबड नव्हती. ते स्वयंपाक घेऊन येणार आहेत आणि मग म्हटलं चला थोडंसं डीप क्लिनिंग पण करूया सकाळी सकाळी, कारण स्वयंपाक जास्त नाही आहे त्यामुळं वेळ भरपूर आहे माझ्याकडं. म्हणून मग हे सगळं थोडंसं भिंतीवरून वगैरे मी असं झाडू मारून घेत आहे. त्यानंतर मी सत्यजितची रूम आवरायला घेतली रूम वगैरे. आणि हे गाठोडं बघताय ना, तर हे मध्यंतरी त्याचा हात फ्रॅक्चर झालेला तेव्हा त्या हात ठेवण्यासाठी मी गाठोडं साड्या घालून त्यामध्ये केले आणि ते अजून तसंच आहे. एक आठवण म्हणून म्हटलं चला व्हिडिओमध्ये कॅप्चर करूया. तर अशा पद्धतीनं हे चाललंय माझं रुटीन सकाळचं. आणि ह्या ना हे बघा एक कव्हर मला बदलायचं आहे, तर ते कधी होते काय माहिती, बघूया आता आज उद्या करेन ते. इथं कपडे वगैरे होती वॉश करायला घ्यायची होती तर घेतली ती. मी थोडंसं चेंज केलं तोपर्यंत भाऊ आणि वहिनी दोघं जण आले आणि आता चहा वगैरे चाललंय आमचं, गप्पा भरपूर चालले.
मसाले भात आणि आमटी करायचे आणि आत्ता करणार आहे ते काय काय आता अर्चनाला सांगितलंय मी ते चिरायला.
चहा पाणी झालं आणि त्यानंतर म्हटलं सिंपल भात करण्यापेक्षा आपण मसाले भात करूया. आता अवेलेबल जेवढ्या भाज्या आहेत त्याच घेतलेत. आणि इथं बघा काय काय आणले त्यांनी, मोदक आहेत आणि बरंच काय काय इथं झुणक्याच्या वड्या आहेत. त्यानंतर हे सत्यजितला आवडतं मिरचीचं असं चिंचगुळ घातलेलं लोणचं, तर हे लोणचं आहे. आणि चपाती वगैरे आणलेले आहेत भरपूर आणि कारलं आणले. हे असं ना भरलेलं कारलं असं इतकं भारी चमचमीत कारलं आहे ना, एकच नंबर आहे, इतकं भारी. असं हे भाकरीबरोबर खायला मला खूप जास्त आवडतं, त्यामुळं कारल्याची भाजी मला सकाळी विचारलेलं त्यांनी कारल्याची भाजी करून आणू का, म्हटलं चालतंय ठीक आहे. तर ही कारल्याची भाजी बघा अशी एवढी भारी आहे ना, ही दोन दिवस मी खाणार आहे. आणि असं कोण कोण करते मला सांगा कमेंट करून. एखादी भाजी आवडीची असेल ना ती आपण दोन दोन दिवस खातो. तर आता चला मसाले भाताची तयारी. इथं मला अर्चनानं बऱ्याच भाज्या वगैरे कट करून दिल्या, कांदा कट करून दिलाय आणि आता मी इथं फोडणी घालणार आहे. आमच्या गप्पा टप्पा पण चाललेला आहे. कुकर मी गरम करायला ठेवला आहे, त्यामध्ये तीन चार चमचे तेल घातले आणि आता बेसिक अशी फोडणी, जिरे मोहरी कढीपत्ता हिंग हे सगळं घालायचं आणि भरपूर असा कांदा आणि लसूण वगैरे घालून ही फोडणी करून घेणार आहे. त्यानंतर मी यामध्ये पावभाजीचा मसाला, घरचं लाल तिखट ह्या सगळ्या गोष्टी घालणार आहे. मी परतून वगैरे घेतल्यानंतर हा मस्त असा मसाले भात. आता बघा लसूण मी भरपूर घातला आहे. इथं मला तुम्हाला काही गोष्टी सांगायच्या आहेत. ज्यावेळी ना आपण असं झटपट मसाले भात करायला घेतो तर त्यावेळी आपल्याकडं खूप जास्त भाज्या असायलाच पाहिजेत असं काही नाही. आता इथं मी शेंगदाणे पण घेतलेत बघा. ह्या काही छोट्या छोट्या टिप्स आहेत. आता मटार पाहिजेतच असं काही नाही, किंवा अजून कुठली सिमला मिरची ह्या तेव्हा असं आहे त्यामध्ये आपल्याला करता आलं पाहिजे. माझ्याकडे काहीच नव्हतं, फक्त एक वांगा आणि टोमॅटो होतं, तर तेवढ्यामध्येच मी आता हे केले. टोमॅटो पण घातलाय मी, अर्धा टोमॅटो आणि एक वांग घेतलंय. तर मस्त अशी फोडणी करून घेणार. आणि अजून एक ह्यामध्ये घातले मी गोष्ट म्हणजे थोडेसे अगदी आमटीचा चमचा असतो ना डाव, तर तेवढे अर्धा डाव मी घातलेले भिजायला. मसूर, अख्खा मसूर भिजायला घातलेला आणि तो चांगला भिजलाय आता. आता हे तांदूळ वगैरे टाकून घेते ह्यामध्ये आणि त्यानंतर तो अख्खा मसूर पण घालणार आहे. मस्त अशी फोडणी बसलेली आहे. तांदूळ थोडासा अगदी दोन तीन मिनटं परतून घ्यायचा. आणि मसाले भात करताना हा माझ्याकडे इंद्रायणी तांदूळ आहे, हा थोडासा चिकट होतो, पण आता त्यासाठी मी वेगळा कुठला तांदूळ वापरलेला नाही. थोडासा सळसळीत भात होण्यासाठी यामध्ये अजून एक टीप, एकतरी लिंबू वापरू शकतोय आपण किंवा तूप एक चमचा घालायचं. आता ह्यामध्ये मी तूप वापरणार आहे, कारण काही काही जण दही घालून सुद्धा भात खातात, कोण तूप घालून खातं, त्यामुळं मग अगोदरच काय लिंबू वगैरे घालायला नको म्हटलं, त्यासाठी तूप वापरलेलं कधीही चांगलं. आता पावभाजी मसाला मी ह्यामध्ये एक चमचा घालणार आहे, जेणेकरून टेस्ट खूप चांगली येत आहे. आता यामध्ये गरम मसाला वगैरे असं काही नाही घातलेलं, फक्त पावभाजी मसाला घातलाय. खडे मसाले नसतील तरीसुद्धा चालते. आणि आपली जी लाल लाल चटणी किंवा तिखट आहे ते एखाद दुसरी मिरची, एवढं बस. एकदम सिंपल असा हा मसाले भात तयार होतोय आणि छान झटपट रेसिपी आहे. आपल्याकडं खूप जास्त साहित्य अवेलेबल नसेल तरी आपण अशा अवेलेबल साहित्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं मसाले भात करू शकतो. हळद घातल्याशिवाय मसाले भात कंप्लीट होत नाही. आता हे लाल तिखट मी घातलेलं आहे, तुम्हाला फक्त मी दाखवलं कोणतं घातलंय ते. तर चला आता हे सगळं मिक्स करून घेते, थोडंसं परतून घ्यायचं तीन चार मिनटं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक उपयुक्त टिप, असे काही जेव्हा आपण मसाले भात वगैरे असं परतवून जे काय करत असतो ना, तर त्यामध्ये अगदी गरम पाण्याचाच वापर करायचा. मी गरम पाणी करायला ठेवलं इकडच्या बाजूला एका गॅस स्टोवरती. तर ह्या काही टिप्स सहित आपले व्हिडिओ व्लॉग होत असतात. मी आता इथून पुढं ना प्रत्येक व्हिडिओमध्ये मी जे जे काय कशा पद्धतीने स्वयंपाक करते किंवा क्लिनिंगच्या टिप्स असू देत, स्वयंपाकाच्या बाबतीतल्या टिप्स असू देत, तर हे बघा गरम पाणी घातले, ते सगळं सांगण्याचा प्रयत्न करत जाईन आणि त्या त्यावेळी तुम्हाला पण व्हिडिओमधून ते ऐकायला मिळेल. आणि जे कोण नवीन मुली वगैरे असतात ना, तर त्यांना ह्या गोष्टी खरंच खूप उपयुक्त पडतात. आता इथं घातले घातले मी मीठ चवीनुसार, थोडीशी साखर पण घालायची, कारण आता यामध्ये मी लाल तिखट घातले प्लस हिरवी मिरची पण घातलेली आहे, त्यामुळं थोडीशी चव आपल्याला बॅलन्स करायची आहे, त्यासाठी मी एक अर्धा चमचा साखरसुद्धा घातलेली आहे. पुन्हा एकदा ढवळून घेणार आणि हा आता कुकर झाकणार आणि तीन शिट्ट्या करायच्या. अतिशय महत्त्वाची टीप, आता तीन शिट्ट्या केल्यानंतर लगेच गॅस नाही बंद करायचा. तर मी तीन शिट्ट्या झाल्यानंतर सुद्धा अगदी तीन चार मिनटं बारीक मंद गॅस करून ठेवते, जेणेकरून तो भात चांगला मुरला जातो. तर बघा हे आता थंड वगैरे झाल्यानंतर मी कोथिंबीर बारीक चिरून टाकली याच्यावरती आणि भरपूर छान असा हा मस्त मसाले भात मिक्स, जास्ती व्हेजीस नाहीत पण थोडंसं सगळं मिक्स करून केलं आहे, त्यामुळं खरंच खूप अप्रतिम चवीचा झाला होता.
चला आता छान स्वयंपाक झाला आहे, ताटं पण दाखवते तुम्हाला कशी कशी केलेत ती.
कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि छान छान प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. मी तुमच्या कमेंटची वाट पाहीन. धन्यवाद.